आणि आज पोहोचली मी बकऱ्यावर. आज ड्युटी लागली माई बकऱ्यावर. हे पा, मी आणि आई एवढ्या गडबडीत गडबडीत घरून जांभई आणले होते खायासाठी, पण भाकरच.
आणला का नाही एखादा मग त्या पोराला पाहूनच भाकर माझं ते माहिती तसाच तसाच करीत होतं.
आता त्याचाही कापूस हे करतं का? आज कापूस बंद आहे. हे पा, जाम आणले होते, पण भाकरच खाणं नाही झाली तर जाम कधी खा. आता बकऱ्यावर काही काम नाही, बकऱ्या मस्त चरू राहिल्या. आणि आता खातो आम्ही दोघी मायली की जाम. आणि आज बकऱ्यावर ड्युटी आहे आणि माली आईची. हे घे,
तेल नाही ठेवला काय एखादा?
एक किलो आणेलात म्या थैलीत. काहीतरी पाहिजे होतं तोड्याले, बोर बीर भिळल्या की भिळल्या मग. हा चला मग, आज दिवसभर चाऱ्याच्यात बकऱ्या आणि तिकडे काढणं चालू आहे आता सोयाबीन. सोयाबीन काढणं झाले की आणखी तिकडे जा, म्हणजे ये बे लड्डू आणि जा बे लड्डू, हे असंच चालू आहे काम. एकही काम धडाचं नाही. जाम एकदम गावरा नाही, असे फोपसे नाहीत एवढाले दिखाऊ काही वाण नाही, लहान लहानच आहेत, फक्त गावरान आहेत. आणि आता हिवाळ्यातच गावरान आता हिवाळ्यातच गावरान जाम खायची मज्जा आहे.
त्या काठी खाली बसू का मी? हो, काठी खाली बसू का?
बस थांबलो मस्त सावलीत आता. आज उन्हात जायची गरज नाही, बकऱ्या चरू राहिल्या मस्त. हे इकडे सगळं हे मोकळंच आहे वावर सोयाबीनचं. आणि यावर्षी तुम्हाला या वावरातली तूरच नाही दाखवली, तूर म्हणजे पीक नाही दाखवलं कोणचं. तर यावर्षी याच्यात होतं सोयाबीन. सोयाबीन काढून सगळं तिकडल्या वावरात नेलं, गंजी मारली. आणि रोटरही मारून घेतलं कालच. कामच एवढे हात की नाही काही दाखवायचं, म्हणजे इकडे जावं का तिकडे दाखवावं काही समजतच नाही. को कुठे कुठे व्हिडिओ शूट करावं हेही समजत नाही. तर तूर पा कशी मस्त बसली, रोटर मारून ओके. अजून अजून शेंगा नाही आल्या, पण कमेंटमध्ये नक्की सांगा आमचं तूर कशी आहे म्हणून. एकदम भारी आहे, पण तशी पायाला लय भारी दिसते एकदम, आणि एकदम मोकळं आहे. बकऱ्या आल्या पाण्यावर आणि मशीन बंद झाली. कारण झालं का काय झालं काय माहीत नाही, पण तरी आता बकऱ्या नेतो पाण्यावर. आई आणू राहिली हकालत आणि मी चालली पुढे पुढे. लय वाजले आता दोन दीड एक वाजायला येऊ राहिला, पण बकऱ्या बकऱ्याला काही अजून पाणी नाही सकाळून पासून. जरासं खाल्लं की पाणी पाहिजे त्याले, आणि पाणी पेल्या की डबल चारतात. मग ते चार वाजेलो, चार वाजता होते त्याची सुट्टी, घरी जायची. आ आ आ हे येऊ राहिलं सगळे मांग मांग. असं दुर्लक्ष केलं की सायाच्या कुकड्या घुसतात, बोलणे खायचे धंदे लागले आता बरोबर वावरात. यायचं सोयाबीन काढणं झालं का नाही काय जण अजून काय करू राहिले तर.
झालं, गंजी झाली,
हा
गंजी झाली, तांडूर फांडूर
हा एवढा मोठा गयाटा सांभाळणं काही सोपी नाही.
रायल शेतकरी बनणं सोपी नाही. रायल शेतकरी असं बना लागते, जे काम आलं ते करा लागते.
असं हे बकऱ्या ऊन
हो बकऱ्या हो.
बकऱ्या वया सोयाबीन काढा, काय काय करा आणि मग रॉयल शेतकरी म्हणा. <laughs> हे झालं बाबा सोयाबीन काढणं.
बाबर किती बात गंजी उडवली ते करू आलो होतो ना.
किती वाजू राहिले भात गंजी उडवली म्हणता?
वाजा किती बी पन्नास काय करला का
पन्नास पन्नास कोणची घड्याळ चालू राहील तुझी? पन्नास वाजू राहिले,
पन्नास वाजल्या का?
पन्नास वाजले. चाल काढ तेवढं पटापट. हे अशी कामगिरी चालू आहे आज शेजारी पाजारी हाती धरून. कोणी टोपले भरू राहिलं तर कोणी टोपले काढू राहिलं आणि रुपा काढू राहिली सोयाबीन, दादा भरू राहिले पोते. आणि हे देवा शेजारी पाजारी आमचे चांगले आहेत म्हणून आज आमची गंजी निघली, नाही तर काही नाही.
दादाची काय बायला होती चांगली तुला
निंबाखाली नाही मला सोनू काकान दिल ती.
ते पोते बंडीच्या ठिकाण काय पोते टाकायचे ठिकाण.
झालं सगळं रप्पा दप्पा. सोयाबीनही काढलं, सोयाबीनही काढलं, काही कट्टे भरले बंडीत. बकराईवाले चालले आता घरी. आता आम्हीच वावरात चौघ जण. सोयाबीन काढून दिलं. हे लय मोठी गोट झाली यायची बकऱ्यावाल्याची बी. आणि गंजी एकदम खाली झाली आता. हे इकडून कुटार पडला आणि इकडून पोते आणि इकडून टाकले बंडीत. आज कापसाचं बोंडही असलं नाही आम्ही. कोण बकऱ्या चारल्या आणि कोण सोयाबीन काढलं.
आता जे पसारा उचलून ठेवा.
राहू दे ते बकऱ्या खायले बाई, तुला पहिलेच म्हणलं
ते फेकलं ना ते
बसलो तर येचून राहिलो.
राहू दे, खातात ते सगळं.
यायन फेकलं ना ते हे उचरायला का आले?
हो
चला मग निघलो आम्ही घरी ना. आज आमची आहे पैदलच बारी. आज काम नसून तोंड तोंडा जसे सोकले, कारण की आज पोटात भाकर नाही हाय, पण बरोबर काही खाल्ली नाही. तेच पयत पयत लाचक्या बुचक्या जेवण केलं आज आणि तोंड असं सोकलं जसं.
बैल हे कुठं
पण गंजी काढणं झाली हे मेन महत्त्वाचं झालं काम. आणि चाललो आता आम्ही पैदल, कारण की आज बंडीत पोते आहे तर लय वजा आहे, भरतीची बंडी आहे, त्यासाठी आज जावं लागते पैदल.
एलर्जी
चाल चालतं का तू पैदल?
हो ना.
काय येतं बंडीत आहे ना ते कानाचं तर सोड, आता का थंडी वाजू राहिली आज तर.
नाही नाही
घ्या सगळ्यात तोडून आपा एवढ्या मोठ्या रानात आमच्या गवाराच्या शेंगा लागल्या. पाणी आलं तर मस्त. अति झाडं होते ना हो, याच्यानं हे झाले बंडीच्यानं.
रस्ताच पडला मोडले तिथे.
हम्म बंडीच्यानं मोडले.
बंडी मांग जावा का निघता निघता हे रिकामे धंदे करा.
नाही म्हणे तो येऊ नको, येऊ नको म्हणे बंडी मांग.
काय म्हणे? मस्त निघू राहिलं शेंगा. हे पा गावरान गवाराच्या शेंगा
आण कापून.
आणि हे एवढ्या कचऱ्यात निघल्या. म्हणूनच लोक म्हणतात व वावर आहे तर पावर आहे. धुऱ्यात गवाराच्या शेंगा, एक भाजी भागली संध्याकाळची.
मग वावर आहे तर पावर असा.
सांगा मग असं आहे, वावर आहे तर पावर आहे. एवढ्याच शेंगा.
इथल्यासाठी सातीवर जावं लागते भाजीपाला आणायला.
हो
नोकरीवाले बाजारात जातात है नाही,
ते गावरान भेटत नाही असं नाही.
ते गावरान भेटत नाही त्याले.
भले येला गेले हो एवढ्या मोठ्या हिच्या.
ते गेल्या वर्षीचं बी होतं लय होते ना मग, पण ते आपल्या बैलानं खाल्ल्या ना, बांधले होते तर तिथं.
आता तर लईच लागले असते हो माहिती झाडायले.
हम्म हिवायच्यानं लय लागले असते.
तर ते गवतच आहे सारण काय
तिथे झाडं मोडून आणले आणि खोपटीवर ठेवले वदर.
अतिच निघलं वाटतं मग सारा बिया.
हा आपण बी कुठे नेलं घरी.
आज सारा दिवस असाच गेला, हे कर ते कर ते कर.
होती सकाळची भाजी होती का ना?
हो भाजी होती आपली सकाळी. बांधू का?
लागला सकाळच्या भाजीचा मेळ बापा, गवाराच्या शेंगा आहे ना.
नीट बांध.
आता एक एकच सापडून राहिली काय?
सकाळ पाहिजे ते कसं खाजवते मग.
हे नाही नाही ती.
या मग संध्याकाळचा चहा घ्यायले. आता एवढी भूक लागली की लय. आणि तसा वावरात नेलं होतं ते जेवण जसंच्या तसंच आहे. तुम्हाला म्हटलं या जेवायले आणि दोन तीन घास खाल्ले. सोयाबीन काढायची गडबड होती तर आता ठेवला मस्त चहा दुधाचा. आणि आज आहे म्हणजे लय भूक लागली तर खातो आता दिवाळीचा चिवडा खारखूर. आता भूक लागली की मग खारही चालते. आज लोक पडेल होता दिवाळीचा खारखूर खालचा डब्यातला शेवटचा. आता चहा सोबत हा खाऊन घेतो मी, कारण की मला लय भूक लागली आणि भाकर खायची इच्छा नाही होऊ राहिली, त्यासाठी चहा संग पाहिजे जरासं काहीतरी. तर मी घेतो आता चहा आणि तुम्ही पहा व्हिडिओ. बाय.